नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज.
तर एक शेवटचा प्रश्न असा आहे की गेल्या अनेक दिवसापासून लातूरला जिल्हा रुग्णालय नाही, अनेक वर्षापासून हा लढा सुरू आहे. जिल्ह्याचे खासदार म्हणून यासाठी आपण काही शासनाकडे पाठपुरावा केला आहे?
4 दिवसापूर्वीच माझी पालकमंत्र्याची या विषयात चर्चा झालेली आहे आणि येत्या काही दिवसामध्ये शासनाने सगळे कामं सध्या नवीन बांधकामाची सगळी कामाला मंजुरी देण्याचं काम थांबवलेलं आहे मुख्यमंत्र्याच्या आदेशानुसार. त्यामुळं काही अडचणी लातूरच्या जिल्हा रुग्णालयाच्या बाबतीत निर्माण झाल्या होत्या. नुकतीच जागा आता हँडओव्हर झालेली आहे, तर त्या जिल्हा रुग्णालयाच्याच कॅम्पसमध्ये आयुष रुग्णालय सुद्धा देण्यात यावं अशा पद्धतीची मागणी मी 2 दिवसाखाली 3 दिवसाखाली पालकमंत्र्यांना प्रत्यक्ष भेटून मुंबईमध्ये केलेली आहे आणि लवकरच हा प्रश्न मार्गी लागेल अशी अपेक्षा आहे.